नमस्कार मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे ब्लाऊजमध्ये आपण जेव्हा ब्लाऊजला हे पायपिंग करतो त्याचा आपण व्हिडिओ आज पाहणार आहोत. हे पाहता आपण आय हुकची पट्टीची उंची घेतलेली आहे आठ इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, समोरच्या भागाचं दाखवत आहे तुम्हाला. गळ्याची उंची आणि रुंदी असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण एक बॉक्स तयार करून घेतला. आता गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे एक इंचावरती आणि हलक्या हाताने असा गोल शेप करून घ्यायचा आहे. पायपिंग हा खूप महत्त्वाचा भाग असतो याच्यामध्ये. ब्लाऊज शिकताना सगळ्यात जास्त वेळ फक्त पायपिंग शिकायलाच लागतो, त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. खूप सोप्या पद्धतीने इझी मेथडमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. हे पहा, आता आपण काय करणार आहोत, कटोरीचे दोन्ही जे पार्ट आहेत ते असे एकमेकांवरती सरळ ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून घ्यायचे आहेत. कटोरीचा पार्ट आणि साईडचा पार्ट दोन्ही असे ॲडजस्ट करून घ्यायचे. शोल्डरपर्यंत असं व्यवस्थित असं करून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपण जे खडूने मार्क केलेलं होतं ते खालच्या साईडलाही उमटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती परत असं डार्क करून घ्यायचं, म्हणजे हा शेप असा राऊंड बरोबर येतो. ज्याला प्रॅक्टिस झालेली आहे त्यांना असं मार्क नाही केलं, फक्त आयहुक पट्टीचं मार्जिन घेतलं तरी येते. तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं शेप करून घेतलेलं आहे. आता पहा, जे एक्स्ट्रा जेवढं मग होतं कटोरीचं बा भाग जो होता त्याला मी आता एक शिलाई मारून घेतलेली आहे जिथे मार्क केला आहे तिथे, आणि एक्स्ट्राचा जो कपडा राहिलेला आहे त्याला आता कट करून घेणार आहोत आपण गोल आकारामध्ये. अशा पद्धतीने आता कट करून झालेला आहे. आता आपल्याला जी पट्टी लावायची आहे ती घ्यायची आहे, एक इंच रुंदीची घ्यायची, एक इंचचंच अंतर घ्यायचं आहे आणि तेवढी रुंद अशी आपल्याला गळ्याला पायपिंग लावण्यासाठी अशी पट्टी कापून घ्यायची आहे. कपडा क्रॉसमध्ये ठेवायचा, सरळ घ्यायचा नाही. सरळ कपडा घेतला तर व्यवस्थित अशी पायपिंग येत नाही, गळा उतरतो. हे पहा, असं स्ट्रेचेबल कपडा असायला पाहिजे. एक इंचाच्या अंतरावरती आपल्याला असं घ्यायचं आहे. माझ्याकडे जास्त फॅब्रिक होतं त्यामुळे दोन पट्टीमध्येच माझं पायपिंग करून झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एक इंच अंतरावरती असं कट करून घ्यायचं आहे कपडा.
व्यवस्थित असं का कट करून घ्यायचा. नाही जमलं तर मध्ये मध्ये एक एक इंच अंतर ठेवून असं एक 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 इंचावरती असं मार्क करायचं आणि सरळ रेषेमध्ये कापून घ्यायचं किंवा स्केलच्या साहाय्याने तुम्ही कापू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आता मी अशा दोन क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. सरळ आणि उलटी साईड दोन्ही पाहून घ्यायचं. ही उलटी साईड होती, ही सरळ आहे. हे पहा, असं समोरासमोर दोन्हींचेही हे आलेले पाहिजेत आपल्याला. हा टोक आणि तो टोक दोन्हीही आपण मॅच करून पाहायचे, सरळ उलटी साईड अशी, आणि त्याला आकार देऊन घ्यायचा. आता समोरासमोर ठेवून पहा, अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचे आणि असेच उचलून जॉईंट करून घ्यायचे. इथे अशी शिलाई मारून घ्यायची. हे पहा, आपण आता याला शिलाई मारून घेतलेली आहे. दोन पद्धतीने पहा गळ्याच्या पायपिंगला पट्टी लावली जाते. एक म्हणजे एक साईडने शिलाई आधी करून घ्यायची, दुसऱ्या साईडने जॉईन करायची. आणि एक पद्धत अशी असते की दोन्ही साईडने फोल्ड करायचं आणि नंतर ती पट्टी ॲडजस्ट करायची. हे पहा, आता आपण एका साईडने अशी दुमडवून घेतलेली आहे. झूममध्ये दाखवते थोडंसं. अशी पट पट्टी अशी पलटवून घ्यायची आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई एकदम कॉर्नरला नाही घ्यायची आणि थोडं जास्त आतमध्ये नाही जाऊ द्यायची. दोन पॉईंटचं अंतर सोडायचं आणि अशा हिशोबाने पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊज शिवायला येतो, परंतु पायपिंग करणं खूप अवघड असते. कोणी गोट बोलतात, कोणी पायपिंग बोलतात. हे पहा, अशा पद्धतीने आता आपण पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आता या सारे साईडला असं आपल्याला सरळमध्ये कट करून घ्यायचं आणि जिथे आपण गळ्याला शेप दिला होता तिथे ठेवायचं आहे. आपल्याला अर्धा इंचाला थोडंसं कमी अंतर ठेवून असा कपडा पुढे घ्यायचा. थोडा एक्स्ट्रा राहिला तरी चालतो, पण कमी एकदम होऊ देऊ नका, उचकल्यासारखं दिसते. हे पहा, आता अर्धा इंच साईडचं आपण जिथे कपडा जोडत आहोत ते डाव्या साईडला अर्ध्या इंचाला थोडासा कमी राहील एवढा कपडा ठेवायचा. समोरच्या साईडला थोडा एक्स्ट्रा झाला तो आला तरी चालतो, नंतर आपण त्याला कवर करून घेऊ शकतो कट करून. हलक्या हाताने असं जास्त ताणायची गरज नाही, कारण आपण ज्यावेळेस इकडे एका साईडने शिलाई मारून घेतली होती त्या पट्टीला तेव्हा केलेलं आहे. हे बा शोल्डर हे मागच्या साईडला करून घ्यायचं, जिथे जॉईंट केलेलं आहे तो पोर्शन आपला मागच्या साईडला यायला पाहिजे. व्यवस्थित असं जास्त खेचायची गरजच नाही आहे, कारण आपण जेव्हा शिलाई मारली त्यावेळेसच खेचलेला खेचला जातो कपडा आणि तो सिंगल असतो, त्यामुळे तो पटकन असा खेचला जातो. याला आता ताणायची गरज नाही जास्त आहे. अशाच पद्धतीने फक्त हलक्या हाताने दाबत दाबत असा लावून घ्यायचा.
जास्त खेचला तरी गळा असा खेचल्यासारखा होऊन जातो. जेव्हा आपण डबल फोल्ड करून लावतो त्यावेळेस थोडासा हलका खेचावा लागतो. हे पहा, असे आता याला आपल्याला शोल्डर मागच्या साईडने करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि अशी पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण गळ्याच्या राऊंडला पट्टी अशी जोडून घेतलेली आहे. दोन्ही साईडने पहा अर्धा अर्धा इंच अंतर फोल्ड करण्यासाठी कंपल्सरी ठेवायचंच ठेवायचं. एक्स्ट्रा वाटलं तर थोडं कट करता येतं, पण जास्त असं एकदम कमी नाही करायचं. पहा अशा पद्धतीने कट करून घेतलं. आता आतमध्ये जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला वाटते गळ्याच्या साईडने राहिलेलं आहे किंवा वरती आपण पट्टी जॉईंट केली आहे तिचं राहिलेलं आहे, तर ते आपण असं कट करून घ्यायचं आणि फिनिशिंगमध्ये घ्यायचं. दोन पॉईंट अंतर एवढं आतमध्ये सोडायचं, इथेही कट करायचं नाही, एकदम शिलाईजवळ कपडा कट नाही करायचा. नवीन नवीन थोडी जाड आली तरी चालते, एकदा प्रॅक्टिस झाली की मग एकदम पातळ व्यवस्थित असा येतो. आणि तुम्ही ज्या पद्धतीने हे इथे कपडा कट करणार तशीच पूर्ण तुमची फिनिशिंग येते. हे पाहता आपण जो एक्स्ट्रा कपडा सोडला होता त्याला असं हलक्या हाताने फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं आपल्याला किती साईजची घ्यायची आहे त्यावरतीच आपण त्याला फोल्ड करायचं. इथे आपल्याला पाहता अशी दोन तीन वेळा मागे पुढे मशीन करून व्यवस्थित असं पक्की मार्जिन करायची आहे. इकडे आपण वापरलेला कपडा आणि ब्लाऊजचा कपडा ह्याच्यामध्ये जे अंतर असतं त्यामध्येच शिल मशीनची सुई अशी आली पाहिजे. एक्स्ट्रा अलीकडे येऊ देऊ नका किंवा पायपिंगच्या कपड्यावरती जाऊ देऊ नका, ती दिसायला छान दिसत नाही. थोडं स्लोमध्ये करायचं, व्यवस्थित अशी पायपिंग तयार होते. आतमधला कपडा व्यवस्थित येतो की नाही खालच्या हाताने पहिले चेक करून घ्यायचं. दोन्ही हाताचं पायपिंग करताना वापर करावाच लागतो. आतमधला कपडा पूर्ण असा दाबला गेला पाहिजे हे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच मशीन परत अशी त्याच्यावरनं फिरवायची. हे पहा अशा पद्धतीने कपडा असा व्यवस्थित आतमध्ये ॲडजस्ट करत करत करायचा. कपडा बाहेर निघाला तर पायपिंग पलटी पडते आणि गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित नसेल तरीही आपली पायपिंग अशी उलटी पडल्यासारखी दिसते. हे पहा अशी हलक्या हाताने पूर्ण दोन्ही कपडे व्यवस्थित सर एकदम सरकवत सरकवत अशी पूर्ण अशी शिलाई देऊन घ्यायची आहे आणि सुई बरोबर मधोमधच आली पाहिजे. अशा पद्धतीने पहा आता व्यवस्थित अशी झालेली आहे. मी नवीन शिकत होती तेव्हा मी चार तास मशीनवरनं उठली नव्हती, पण मी शेवटी पायपिंग करायला शिकली तेव्हाच मी मशीन सोडली. खूप वेळ लागतो शिकायला आणि एकदा आलं आपल्याला व्यवस्थित की मग जास्त काही एवढं मेहनत करायची गरज लागत नाही. बारकाईने पहा, एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेली आहे. एक दोन वेळा तुम्ही ट्राय करून पहा, थोडी चुकेल परत व्यवस्थित येईल.
हे पहा, इथे कपडा असा व्यवस्थित ॲडजस्ट करायचा, एकही धागा असा बाहेर दिसला नाही पाहिजे. पायपिंग करायला थोडा वेळ लागतो, थोडा वेळ द्यायचा. ब्लाऊजमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो असतो तो पायपिंग असते, याच्यावरती आपलं पूर्ण ब्लाऊजचं लुक असते. हे पहा, आता अशा पद्धतीने आपण पूर्ण अशी पायपिंग करून घेतलेली आहे. कुठेही मागे पुढे झालेलं नाही किंवा कपडा असा तसं झालेला नाही, वाकडा तिकडा असा कुठेच काही दिसणार नाही तुम्हाला. पहा, एकदम फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आतल्या बाजूनी तुम्हाला दाखवते, पहा कुठे कपडा बाहेर निघालेला दिसत नाही किंवा एक्स्ट्रा कपडा झालेला दिसत नाही. व्यवस्थित अशी एकदम फिनिशिंगमध्ये आलेली आहे. तरी हा कपडा सुळसुळीत होता. कॉटनचा कपडा कधीही स्टार्टिंगला कॉटनच्याच कपड्यावरती प्रॅक्टिस करा, त्याच्यावरती छान बसते अजून पायपिंग. हे पहा, किती सुंदर असे आपले पायपिंग आणि गळ्याचे लुक आलेला आहे. साधा सिंपल ब्लाऊज आहे, पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. महत्त्वाचा पार्ट आहे तो पायपिंग करण्याचाच आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नो बेल आयकॉन दाबा, तुम्हाला नवीन नोटिफिकेशन भेटणार. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. Thank you so much.